श्री स्वामी समर्थ. मिठाची चतुर्थी व्रत कसे करावे? 21 चतुर्थीचे हे व्रत केल्याने मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होते असे म्हटले जाते. हिंदू धर्मशास्त्रानुसार जी व्यक्ती संकष्टी चतुर्थीला मनोभावे पूजा करते किंवा श्री गणेशाची आराधना केल्याने भक्तांना अपेक्षित फळ मिळते. चतुर्थीला चंद्राची पूजा करतात, त्याच्या पूजेशिवाय व्रत अपूर्ण मानले जाते आणि चंद्रोदय झाल्याशिवाय व्रत मोडताही येत नाही. श्री गणेशाची आराधना केल्याने भक्तांना अपेक्षित फळ मिळते. संकष्टी चतुर्थी, अंगारकी चतुर्थी, गणेश जयंती या दिवशी गणपतीचे व्रत केले जाते. या व्यतिरिक्त तुम्ही मिठाची चतुर्थी हे व्रत देखील ऐकले असेल. तर हे व्रत नेमके काय आहे ते जाणून घेऊया. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. तर मिठाची चतुर्थी केल्यास गणपती बाप्पा आपल्या मनोकामना पूर्ण करतो तसेच इच्छित फळ देतो असे म्हटले जाते. या व्रताची सुरुवात कोणत्याही महिन्याच्या चतुर्थीपासून करता येते. अगदी तुम्ही उद्याच्या अंगारकी चतुर्थीपासून सुद्धा हे व्रत सुरू करू शकता. 21 चतुर्थीचे हे व्रत केले जाते. हे व्रत अगदी सोपे असून कोणालाही करता येते. हे व्रत सुरू करताना संकल्प करणे मात्र आवश्यक आहे. तुम्ही ज्यासाठी हे व्रत करत आहात, तुम्ही आर्थिक अडचणीत असाल, कौटुंबिक काही गोष्टी असतील, तुम्हाला कर्ज झाले असेल, घरामध्ये मुलांना नोकरी लागण्याबद्दल असेल, लग्न जमण्याबद्दल असेल, अशा कोणत्याही प्रश्नाबद्दल तुम्ही संकल्प करून हे व्रत करू शकता. हे व्रत सुरू करताना मात्र हे चतुर्थीला संकल्प करून करायचं आहे. तर 25 जून रोजी जी अंगारकी चतुर्थी येत आहे तर या दिवशी तुम्ही हे व्रत सुरू करू शकता. तर मिठाची चतुर्थीची पूजा कशी करायची? चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठावे. स्नान केल्यानंतर एका ताम्हणामध्ये गणपतीची मूर्ती घेऊन पाण्याने आणि पंचामृताने अभिषेक करायचा आहे. तसेच गणेश स्तोत्र म्हणत हा अभिषेक करायचा आहे. तुम्हाला गणेश स्तोत्र येत नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती ते स्तोत्र मराठीमध्ये आणि संस्कृतमध्येही आहे, ते लावून तुम्ही अभिषेक केला तरी चालेल. त्यानंतर देव्हाऱ्यात जिथे गणपती ठेवणार आहात तिथेच पहिल्यांदा अक्षता ठेवायच्या आहेत.
कधीही पांढरे तांदूळ हे ठेवायचे नाहीत. त्याला हळद कुंकू लावून त्याच्या अक्षता बनवायच्या आणि सर्वप्रथम त्या अक्षता ठेवायच्या आहेत. त्यानंतर जास्वंदीचे लाल फूल तसेच 21 दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. त्यानंतर देवासमोर साखर ठेवायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही गणपतीचे पूजन करायचे आहे.
त्याचबरोबर पूजा करतेवेळी देवासमोर दिवा, अगरबत्ती, धूप हे लावायचे आहे.
उपवास कसा करायचा? तर चतुर्थीच्या दिवशी नेहमीप्रमाणे संपूर्ण दिवस तुम्ही उपवास करायचा आहे. या उपवासाला साबुदाणा खिचडी, भगर, वेपर्स असे कोणतेही पदार्थ खाऊ नयेत. ही मिठाची चतुर्थी असल्याने दिवसभर आपल्याला मिठाचे सेवन करायचे नाही. दिवसभर तुम्ही चहा, दूध, फळे हे खाऊ शकता. फक्त या दिवशी मिठाचे सेवन करायचे नाही. हे व्रत चंद्रोदयाला सोडायचे आहे. चंद्रोदयापूर्वी कधीही हा उपवास सोडू नये. नेहमीप्रमाणे रात्री चंद्राची आरती करून चंद्राला नैवेद्य दाखवावा. मिठाची चतुर्थी व्रत करताना 21 मोदक बनवणे आवश्यक आहे. उकडीचे, तळणीचे कोणत्याही पद्धतीने 21 मोदक बनवावेत. या 21 मोदकांपैकी 20 मोदकांमध्ये ओल्या नारळाचे आणि गुळाचे सारण घालावे. मात्र एक मोदक असा बनवावा ज्यामध्ये फक्त तुम्ही मीठ भरलेले आहे, म्हणजे तुम्ही तो पूर्ण मिठाचा मोदक करायचा आहे. कणकेमध्ये मीठ भरायचे आहे. उकड घेतल्यानंतर 20 नारळाचे आणि मिठाचा एक असे 21 मोदक एकत्र करून घ्यायचे आहेत. कोणताही मोदक वेगळा ठेवायचा नाही. चंद्रोदयाच्या वेळी गणपतीची पूजा करून या 21 मोदकांचा नैवेद्य तुम्ही दाखवायचा आहे. त्यानंतर गणपतीची आरती झाल्यानंतर उपवास सोडताना जमिनीवर बसून एक आसन घ्यावे, त्या आसनावर बसावे. उपवास सोडताना कधीही जमिनीवर बसू नये, म्हणजे आपण बसताना त्याखाली काहीतरी अंथरूनच बसावे. तर उपवास सोडताना 21 मोदक घ्यावे आणि एक एक मोदक खाण्यास सुरुवात करावी. मोदक खाताना ज्यावेळी तुम्हाला मिठाचा मोदक येईल त्यावेळी तो तुमचा शेवटचा घास असेल. त्यानंतर तुम्ही जेवण करू नये. उपवास सोडताना कोणाशीही बोलू नये. शिल्लक राहिलेले मोदक आपल्या घरच्यांना प्रसाद म्हणून द्यावेत. बाहेरच्या कोणालाही हे मोदक देऊ नयेत. असे हे 21 चतुर्थीचे व्रत 21 चतुर्थी करायचे आहे. हे व्रत केल्याने तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. व्हिडिओतील माहिती तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.